सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं गावाकडची कोमल या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, बऱ्याच महिलांचा हा प्रॉब्लेम असेल की त्यांचे केस खूप गळतात. तर माझे केस बघा, हे खाली केवळ किती छोटेसे राहिलेत. तर आता कसं माझी डिलिव्हरी झाली, म्हणजे माझी मुलगी 1.5 वर्षाची होती आणि काही कारणांमुळे, कामामुळे कधी केसांकडे लक्ष देता आलं नाही आणि केस इतके गळाले की आता म्हणजे माझी साधारण ही जी वरची लिंक दिसती ना, एवढीच जाडी खाली येत होती. पण आता बघा हे केस केवढेसे झालेत. पण आता ठरवलंय की केसांकडे लक्ष द्यायचं. हे आधी जे जे मी वापरत होते तेल, तर त्याच्यामुळे मी साधं आपलं खोबरेल तेल असतं तेच डोक्यात लावते. पण म्हटलं जरा त्यात काहीतरी थोडं ॲड करावं नैसर्गिक, ज्यामुळे आपल्या त्या केसांची वाढ होईल. आणि असंच मी कोणी कोणी सांगितलेलं, सोशल मीडियावर बघितलेलं, मग तेच टाकून ट्राय केलं. तर चला आता ते तेल मी कसं बनवलं तेही तुम्हाला सांगते. व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर इथे बघा, मी कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्त्याची 2 पानं आणली आहेत, ती मी पूर्ण सोलून घेतली. त्यानंतर जास्वंदीचं फूल, आता हे माझ्याकडे जे जास्वंदीचं फूल आहे ना ते जरा वेगळं आहे, म्हणजे ते 7 का काय पाकळ्याचं म्हणतात, कितीतरी पाकळ्या आहेत त्याच्यात. आणि आपण जे 5 पाकळ्याचं जास्वंदीचं फूल असतं ना ते छान चांगलं असतं, पण मला ते काही भेटलं नाही, त्याच्यामुळे मी हेच जास्वंदीचं फूल वापरलं आहे. तर तुमच्याकडे ते असेल तर ते तुम्ही वापरू शकता. आणि हो, जास्वंदीच्या आणि कढीपत्त्याचा जर वापर केला ना, केसांची मुळे एकदम दणकट होतात आणि केस गळती कमी होते आणि केस वाढण्याससुद्धा मदत होते. तर त्यात मी थोडेसे मेथीदाणे पण टाकलेले आहेत. खरं तर मेथीदाणे भिजवून टाकायला पाहिजे होते, जेणेकरून मेथीदाण्यातला जो अंश असतो तो पूर्णपणे तेलात उतरतो. पण माझ्याकडे मला लक्षातच नव्हतं की मेथीदाणे भिजवायचे, त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे आता वेळ आहे आणि मला तेल बनवायचंच होतं, मग मी तसेच मेथीदाणे घेतले न भिजवता. आणि त्यानंतर कढईत मी खोबरेल तेल ओतून घेतलं होतं. आता तुम्ही म्हणाल खालच्या साईडने का खोबरेल तेल ओतते, पण आता हे थंडीचे दिवस आहेत, असाच प्रॉब्लेम होतो. मी तेल असं गरम करायला गेले आणि डायरेक्ट गॅसवर बाटली धरली, त्याच्यामुळे खालूनच त्याला बीळ पडलं, मग खालून तेल गळतं म्हणून तेल खालूनच काढलं होतं. तर साधारण एक छोटासा कप इतकं मी तेल घेतलं होतं. तर त्या तेलात मी आता तेलाला थोडं पगळून दिलं आणि त्या तेलात सगळ्या वस्तू टाकल्या आणि त्या चांगल्या हलवून घ्यायच्यात. आता हे थोडेसे मेथीदाणे जास्त झाले ते मग मी थोडेसेच टाकले आणि त्यानंतर जास्वंद आणि कढीपत्ता दोन्ही सगळं टाकून घेतलं. तर त्याला पूर्ण असं चमच्याने त्या तेलात ते ॲब्झॉर्ब होईल एवढं हलवून घ्यायचं आणि साधारण 5 ते 10 मिनटं हे तेल चांगलं उकळून द्यायचं, जेणेकरून आपण एक कप टाकलं ना त्यातला अर्धा किंवा पाव कप तरी तेल असं त्यात आटलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून हा जास्वंदीच्या फुलाचा, कढीपत्त्याचा आणि मेथीदाण्याचा जो अंश असेल ना तो त्यात सगळा मिळाला पाहिजे. आता इथं मला थोडंसं तेल कमी वाटत होतं, त्याच्यामुळे मी अजून तेल ओतलं आहे. आता हा आमचा पराक्रम बघून घ्या तुम्ही. तर तुम्ही काय असं करू नका, डायरेक्ट गॅसवर धरू नका, हे अशी पगळून बसते. तर 10 मिनटं मी त्याला चांगलं उकळत ठेवलं हलवून. आणि मला तरी वाटतं की बाहेरचे जे महागातलं तेलाचे प्रोडक्ट आणून केसांना लावण्यापेक्षा हे असं घरगुती ते घटकांचा वापर करून अगदी चांगलं तेला तिथं तरी त्या तेलांमध्ये तरी काय असतं, असंच असतं.
वापर करून हे तेल आपण बनवू शकतो. असं आता 10 मिनटं तेल मी उकळून दिलं आणि नंतर त्याला थोडं थंड होऊन दिलं. आणि शक्यतो तेल थोडंसं कोमट करूनच केसांना लावायचं असं मी ऐकले आणि हो, ते चांगलंही असतं. आता हे उकळून घे बघा मी, आणि जेव्हा उकळलं तेव्हा तेल जास्त होतं आणि नंतर थोडंसं थंड करायला ठेवलं तर पूर्ण ह्या जास्वंदीच्या फुलातनं ते तेल सगळं ॲब्झॉर्ब झालं होतं. मग आता मी ते तेल त्यात गाळून घेते. आता तेल मी सगळं गाळून घेतलं आहे. तर साधारण मी 1 कप तेल घेतलं होतं, त्याच्यात अर्धा कप तेल इतकं अर्ध्या कपाच्या वर तेल निघलेलं आहे. तर आता ते तेल मी केसांना लावून घेते आणि तेल अगदी असं केसांना मुळापासून लावायचं, फक्त वरच्यावर केसांना, उलट वरती केसांना तेल नाही लागलं तरी एक वेळ चालेल, पण आज सगळ्या मुळांना तेल लागलं पाहिजे असं तेल लावायचं. आणि मी हे जे तेल केलं आहे ती जर्मलची कढई आहे. तुमच्याकडे जर लोखंडाचं भांडं असेल आणि त्यात जर तुम्ही तेल बनवलं तर ते अतिउत्तम होईल, कारण माझ्याकडे ते भांडं नाही आहे लोखंडाचं, त्याच्यामुळे मी त्यात तेल बनवलं आहे. आणि अशा प्रकारे सगळ्या केसांच्या मुळांना तेल लावून घ्यायचं आणि टाईट केस बांधायचे, त्याच्यामुळे केसांच्या मुळां गळ घट्ट राहतात आणि केस गळती कमी होते. अशा प्रकारे तुम्ही तेल बनवून पहा, तुम्हालाही लवकर म्हणजे 4 ते 5 वेळा जर तुम्ही तेल लावलं तर तुम्हाला लवकर रिझल्ट दिसून येईल. आणि बाहेरचे जे प्रोडक्ट घेण्यापेक्षा त्याच्यात केमिकल यूज केलेलं असतं, आपण कितीही महागातले प्रोडक्ट आणा त्याला बेटर हे नैसर्गिक घटकांचा वापर करून बनवलेलं तेलच आहे असं तरी मला वाटतं. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, माझ्या चॅनलवर तुम्हाला असेच युजफुल व्हिडिओज पाहायला मिळतील, ज्यात अगदी 0 रुपये खर्चात बेटर बेटर आयडियाज तुम्हाला पाहायला मिळतील, काही DIY सुद्धा पाहायला मिळतील. तर लवकरात लवकर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. बाय.